तर अमेरिका म्हणजे जगातली महासत्ता. या महासत्तेची अर्थव्यवस्था पहिल्या क्रमांकावर आहे. म्हणजे अनेक सुखसोयी, राहणीमानाचा दर्जा या सगळ्या बाबतीत साऱ्या जगाला अमेरिकेची भुरळ पडते. आता त्यामुळेच अनेकांचं स्वप्न असतं बिग अमेरिकन ड्रीम जगण्याचं. मात्र हीच अमेरिका सध्या विचित्र कोंडीत अडकली आहे. म्हणजे अमेरिकेवर सुद्धा खूप मोठं कर्ज आहे आणि ते फेडताना अमेरिकन सरकारला त्यांच्याच कर्मचाऱ्यांना पगार देणं अवघड झालंय. त्यामुळे गेल्या बावीस दिवसांपासून लाखो अमेरिकन सरकारी नोकर हे पगाराशिवाय रजेवर पाठवण्यात आले. आता गेले बावीस दिवस अमेरिकन प्रशासनाच्या कारभारावर याचा परिणाम होतोय. अमेरिकेच्या इतिहासातला हा दुसरा सर्वात मोठा शटडाऊन आहे. का झालाय हा शटडाऊन आणि अशा परिस्थितीत अमेरिका नेमकी कशी काम करते, यातून तोडगा कसा ते काढणार आहे, बघूया सविस्तर रिपोर्ट.
बावीस दिवस अमेरिका बंद, महासत्तेचा कारभार शटडाऊन, इतिहासातील दुसरा सर्वात मोठा शटडाऊन. अमेरिकेत एक ऑक्टोबरपासून सरकारी शटडाऊन सुरू आहे. बुधवारी त्याचा बावीसावा दिवस. अमेरिकेच्या इतिहासातला हा दुसरा सर्वात मोठा शटडाऊन आहे. यापूर्वी दोन हजार अठरामध्ये पस्तीस दिवस आणि एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये एकवीस दिवस शटडाऊन चालला होता. अलीकडेच म्हणजे वीस ऑक्टोबर रोजी अमेरिकन संसदेच्या वरिष्ठ सभागृह असलेल्या सिनेटनं निधी विधेयक मंजूर करण्यासाठी अकराव्यांदा मतदान घेतलं. साठ पैकी फक्त पंचावन्न मतं मिळाली. त्यामुळे शटडाऊन बावीसाव्या दिवशीही सुरू राहिला. या बंदमुळे सुमारे साडेसात लाख सरकारी कर्मचारी पगाराशिवाय रजेवर आहेत. त्यांना कर्ज घेऊन आपलं घर चालवावं लागतंय. लष्कर, पोलीस, सीमा सुरक्षा आणि हवाई वाहतूक नियंत्रक यासारखे अत्यावश्यक कर्मचारी पगाराशिवाय कामावर आहेत. विमान उड्डाणांना विलंब होतोय. कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांना अन्न मदत मिळण्याचा धोका वाढलाय. स्मिथसोनियन संग्रहालय बंद झाली आहेत. राष्ट्रीय अणु सुरक्षा एजन्सीनं चौदाशे कर्मचाऱ्यांना रजा दिली आहे. त्याचा अणुशस्त्रांच्या सुरक्षेवर परिणाम होऊ शकतो. दरम्यान राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी शटडाऊन वाढल्याचं खापर विरोधी डेमोक्रॅट्सवर फोडलंय. आम्ही त्यांच्या वेड्या दबावाला बळी पडणार नाही असा इशारा त्यांनी दिलाय. शिवाय डेमोक्रॅटिक सदस्यांनी ही कोंडी तोडण्याचं आवाहनही केलंय. वीस ऑक्टोबरला झालेल्या मतदानावेळीही आरोग्य सेवा कार्यक्रमावर एकमत होऊ शकलं नाही. ओबामा आरोग्य सेवा अनुदान कार्यक्रमावरून अमेरिकेतील दोन प्रमुख पक्ष म्हणजेच डेमोक्रॅट आणि रिपब्लिकन आपसात भिडले. डेमोक्रॅट्सना आरोग्य सेवा अनुदान वाढवायचंय, तर जर अनुदान वाढवलं तर सरकारला खर्च करण्यासाठी अधिक पैसे लागू शकतात आणि त्याचा इतर सरकारी कामांवर परिणाम होईल अशी रिपब्लिकनना भीती वाटते.
Continue to extend COVID-era subsidies to people making half a million dollars a year and they're gonna rich insurance companies to the tune of four hundred billion dollars.
corona काळातील अनुदान वाढवण्यात आम्हाला अजिबात रस नाही आहे, कारण सामान्य लोकांच्या आड insurance कंपन्या याचा अधिक फायदा घेतात.
If you want to come forward with reform to the healthcare system and then put things on the table in order to achieve that, just like the Big Beautiful Bill, just like other things, I'm always happy to sit down and, and work out a plan and a path forward.
तुम्हाला आरोग्य सेवा कार्यक्रमात सुधारणा घडवून आणायची असेल किंवा big beautiful बिलप्रमाणे काही करायचं असेल तर मी टेबलवर बसून तुमच्याशी चर्चा करायला तयार आहे.
But it has to be with a phase out or elimination of subsidies generally in favor of empowering the patients and doctors and not insurance companies.
आपण या अनुदानाला हटवण्यावर सुधारित प्लॅन तयार करू. असा प्लॅन जो रुग्णांसाठी आणि डॉक्टरांसाठी असेल, insurance कंपन्यांसाठी नसेल.
That's the, the, the bare minimum.
जर नुसतं अनुदान वाढवायचं असेल तर त्यावर एकमत होऊ शकत नाही.
To continue to extend COVID-era subsidies to people making half a million dollars a year and they're gonna rich insurance companies to the tune of four hundred billion dollars.
सध्या Democrats केवळ राजकारण करतायत.
To decisively address the Republican healthcare crisis
अखेर हा प्रश्न American नागरिकांच्या आरोग्याचा आहे आणि त्यांच्या राहणीमानाच्या वाढलेल्या किमती कमी करण्याचा आहे.
that is crushing people all across the country.
Republicans केवळ सार्वजनिकरित्या खोटं बोलतायत.
Like, at the end of the day, this is about the healthcare of the American people.
Republican यांचा युक्तिवाद आठवड्यागणिक बदलतोय. आता नो Kings day मोर्चामुळे शांततामय आणि देशप्रेमानं भरलेल्या रॅलीमुळे ते थोडे बदलले आहेत.
This is about driving down the high cost of living.
पुढील काही दिवसात ते आणखी वेगळी भूमिका घेतील.
No matter what lies or disinformation Republicans continue to try to put out there in the public domain.
आम्ही democrat सुरुवातीपासूनच स्पष्ट आणि पारदर्शक आहोत. आग्रही आहोत की कपात कमी करा, किमती खाली आणा, आरोग्यसेवा वाढवा.
The Republican argument in the House has changed every week.
अमेरिकेत यापूर्वीही अनेक वेळा शटडाऊन झालाय, मात्र परस्पर संवादातून मार्ग काढण्यात आला होता. यावेळी मात्र दोन्ही पक्षांमध्ये अहंकाराची लढाई सुरू असल्याचं राजकीय विश्लेषक मानतात. हे शटडाऊन चार कारणांमुळे लांबतंय आणि त्याचा परिणाम गंभीर आहे. डेमोक्रॅट्स आरोग्य विमा अनुदानाचं संरक्षण करू इच्छितात आणि निधी रोखण्याच्या ट्रम्प यांच्या अधिकाराला आव्हान देत आहेत. पूर्वी लढा फक्त बजेटबद्दल होता, तर ट्रम्प यांना सरकारी नोकऱ्या आणि डेमोक्रॅटिक कार्यक्रमांमध्ये कपात करण्याची संधी म्हणून याकडे पाहतात. त्यांनी तर कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्याची धमकीही दिली आहे. पूर्वी रात्री उशिरापर्यंत चर्चा करणं हा एक उपाय असायचा. आता दोन्ही बाजू एकमेकांवर केवळ आरोप करत सुटलेत. साडेसात लाख कर्मचारी पगारी रजेवर आहेत, त्यामुळे खर्च कमी होत असून व्यवसाय थांबला असला तरी दर आठवड्याला जीडीपी शून्य पूर्णांक दोन टक्क्यांनी कमी होतोय. ट्रम्प यांना सरकारी खर्चात कपात करायची आहे. शिक्षण, पर्यावरण आणि आरोग्य अनुदानावरील खर्च कमी करून संरक्षण, स्थलांतर यावरील खर्चाकडे त्यांना पैसा वळवायचा आहे. शटडाऊन दरम्यान ट्रम्प प्रशासन ऑफिस ऑफ मॅनेजमेंट अँड बजेटद्वारे अत्यावश्यक आणि अत्यावश्यक सेवा काय आहेत ते ठरवू शकतात. या शटडाऊनमुळे मोठ्या प्रमाणात नोकऱ्या कमी होऊ शकतात. दोन हजार पंचवीस पर्यंत तीन लाख फेडरल नोकऱ्या कमी करणं हे ट्रम्प यांच्या धोरणाचा आधीच एक भाग राहिलाय. दरम्यान कमी कालावधीच्या शटडाऊनमुळे ट्रम्प यांना अधिक फायदा होऊ शकतो, मात्र दीर्घकाळ शटडाऊनमुळे आर्थिक नुकसान होऊ शकतं आणि त्यामुळे त्यांची प्रतिमा खराब होऊ शकते. अमेरिकेचं आर्थिक वर्ष किंवा खर्चाचं वर्ष हे एक ऑक्टोबरपासून सुरू होतं. हे मूलतः सरकारचं आर्थिक वर्ष असतं. या काळात सरकार पैसे कुठे गुंतवायचे हे ठरवतं. लष्कर, आरोग्य किंवा शिक्षण यासाठी पैशांची तरतूद केली जाते. जर या तारखेपर्यंत नवीन अर्थसंकल्प मंजूर झाला नाही तर सरकारी कामकाज थांबतं आणि याला शटडाऊन म्हणतात.
अमेरिकेत यापूर्वी नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये पाच दिवस शटडाऊन झाला. डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये एकवीस दिवस, सप्टेंबर दोन हजार तेरामध्ये सोळा दिवस, जानेवारी दोन हजार अठरामध्ये तीन दिवस, फेब्रुवारी दोन हजार अठरामध्ये एक दिवस, तर डिसेंबर दोन हजार अठरामध्ये पस्तीस दिवस शटडाऊन झाला होता. दोन हजार अठरा नंतरचा हा सर्वाधिक लांबलेला शटडाऊन आहे. परस्पर संवाद झाल्याशिवाय आणि अहंकार बाजूला ठेवल्याशिवाय यावर तोडगा निघणार नाही हे स्पष्ट आहे. मात्र या शटडाऊनमुळे अमेरिकन नागरिकांना चक्क कर्ज काढून घर संसार चालवावा लागतोय आणि ही भीषण परिस्थिती राजकारण्यांच्या लक्षात येत नाही हे अमेरिकेसारख्या राजकीय संस्कृतीला शोभणारं नक्कीच नाही. Bureau report, N D T V Marathi.